राज्यातील पाच जिल्ह्यांमध्ये आज थंडीची लाट होती. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात थंडीचा कडाका जास्त होता. राज्यातील थंडी कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात आज थंडीची लाट कायम होती. आज सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव आणि यवतमाळ जिल्ह्यात थंडीची लाट होती. आज मध्य महाराष्ट्रात थंडीचा कडाका अधिक होता. जेऊर येथे आज राज्यातील सर्वात कमी पाच अंशाची नोंद झाली, तर धुळे आणि निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सहा पूर्णांक एक अंश सेल्सिअसची नोंद झाली होती. जळगाव येथे सहा पूर्णांक नऊ अंश तर अहिल्यानगर येथे सात पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमान होते. मालेगाव, नाशिक, सातारा, गोंदिया, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात किमान तापमान दहा अंशाच्याही खाली होते. विदर्भातील बहुतांश भागात तापमान दहा अंशाच्या दरम्यान होते. विदर्भ आणि मराठवाड्यातही थंडीचा कडाका वाढलेला आहे. राज्यातील थंडी पुढील काही दिवस कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.